वर्ष 15 वर्ष त्यांची राजकारणाची, मात्र गेली 10 वर्ष त्यांच्याकडे कोणतंही पद नसताना एक माजी खासदार म्हणून त्यांची रत्नागिरी सिंधुदुर्गमधली जी लोकप्रियता आहे ती अन्य कोणत्याही राजकीय नेत्याकडे नाही असं मला 100% या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. कारण आजही रत्नागिरी असू दे की सिंधुदुर्ग जिल्हा असू दे, त्यांच्यावर जीव ओतून टाकणारे कार्यकर्ते आहेत, हे आम्ही पावलोपावली पाहिलेले आहे. आणि हीच साहेब तुमची कमाई आहे. भरपूर माणसाने कुबेराएवढी संपत्ती जमवली साहेब, पण त्या संपत्तीचा कधी फायदा होत नाही साहेब. तुम्ही जी माणसं जोडली, जी माणसांची तुम्ही माळ गुंफली, हीच माळ साहेब सदैव तुमच्या काय उपयोगाला येणार. आणि तुम्ही जोडलेली जी ही माळ आहे साहेब, ती कधीही न तुटणारी आहे. कारण तुम्ही ज्यांच्यावर प्रेम करता ते मनापासून प्रेम करता, निस्वार्थीपणे प्रेम करता, त्यामागे कोणताही तुमचा स्वार्थ नसतो. त्यामुळे जी जी माणसं तुमच्याशी जोडली गेलेली आहेत ती सदैव तुमच्या सोबत आहेत आणि ती सदैव तुमच्या सोबत राहणार याचाही विश्वास मला या ठिकाणी आहे साहेब. साहेब, तुमच्या पोस्ट टाकत असताना मुद्दा माझ्या समाजाचा माणूस नाही आहे साहेब, पण या ठिकाणी येऊन बसलाय. मानगावचा महेश खानोलकर म्हणून आपला मालगावचा आहे, वाचन मंडळाचा अध्यक्ष, गेली अनेक वर्ष तो सामाजिक कार्यक्रमात असतो. या ठिकाणी साहेब तुमच्यासाठी तो येऊन मुद्दाम बसलाय, महेश खानोलकर म्हणून साहेब. तुमच्या प्रत्येक पोस्टला त्याचा साहेब रिप्लाय असतो. तो म्हणतो की असा माणूस राजकारणात असणं ही काळाची गरज आहे, कारण राजकारण हे आता स्वार्थासाठी झालेलं आहे. कोरोना काळ असू दे, विविध गंभीर समस्या असू दे किंवा अलीकडचं आपत्कालीन व्यवस्था असू दे, त्या आपत्कालीन व्यवस्थेमध्ये अनेक जण बेपत्ता होते, अनेक जणांचा थांगपत्ता लागल्याने आम्हाला अनेक पदाधिकारी नेते शोधावे लागले. मात्र असा माझा कुडाळ मालवण मतदारसंघाचा एकमेव नेता होता, त्यांनी 24 तास लोकांमध्ये राहून प्रत्येक फिडरवर जाऊन कुठे काय तांदूळ आहे त्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन खडसावून आपल्या मालवण कुडाळ मतदारसंघाचा विद्युत पुरवठा एका रात्रीत सुरू करून घेतला. ही त्यांची कमी आहे. त्यामुळे अशा माणसाची राजकारणात असणे ही काळाची गरज आहे. मी मागच्या वर्षी साहेब तुम्हाला सांगितलं होतं याच ठिकाणावरून बोलताना, साहेब तुम्ही आता तुमच्याकडे कोणतंही पद नाही, परंतु पुढच्या वेळी जर तुम्ही आमच्या कार्यक्रमाला याल तर 100% तुम्ही आमदार असाल याची 100% मला खात्री आहे. आणि मी तुम्हाला याही पुढे जाऊन सांगतो साहेब, पुढच्या कार्यक्रमाला ज्यावेळी तुम्ही याल त्यावेळी 2.5 वर्ष ती पूर्ण होतील की नाही मला माहिती नाही, मात्र 100% तुमच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ असेल आणि सत्कारणी लागण्यासाठी मंत्रिपदाची माळ असेल, जनतेसाठी सत्कर्म करण्यासाठी मंत्रिपदाची माळ असेल, याचा विश्वास मला आहे. कारण असा धडपडणारा माणूस राजकारणात राहिला पाहिजे, टिकला पाहिजे. यांच्या निवडणुकीत माझा काही संबंध नाही. मी एक पत्रकार म्हणून काम करत असताना मला कुठेतरी वाटलं या माणसाला कुठेतरी माझी खारीचा वाटा उचलला पाहिजे. जसं रामाने सेतू बांधताना खारीने आपल्या वाळूमध्ये लोळायची आणि त्या शेतीवर नेऊन टाकायची. मोठं काही तिचं काम नव्हतं. तिला वाटत होतं हा माझा वाटा आहे. तसा मी माझा वाटा उचलण्यासाठी साहेबांच्या मतदारसंघात फिरलो. माझे जिथे जिथे सोयरे संबंध आहे, सगळे सोयरे आहेत, त्या त्या ठिकाणी गेलो आणि साहेबांची तुमच्या मतदारसंघाला का गरज आहे हे माझ्या बांधवांना पटवून दिलं. अनेक ठिकाणी साहेबांना मी स्वतः फोन लावून सांगितलं, साहेब या ठिकाणी तुम्ही तुमचा माणूस पाठवा जरा, या लोकांच्या अशा समस्या आहेत. ज्या ज्यावेळी कुठचाही प्रश्न असू दे, हेदुळचा प्रश्न असू दे, माणगावचा खोऱ्याचा प्रश्न असू दे, ज्या ज्यावेळी मी साहेबांना सांगितलं ना त्या दुसऱ्या दिवशी त्याचं उत्तर मिळालं. हे साहेबांचं कर्तृत्व आहे. दुसऱ्याच दिवशी साहेबांनी त्यांचं काम केलं. असा माणूस राजकारणात असला पाहिजे, असा माणूस राजकारणात टिकला पाहिजे. म्हणून माझ्या सर्व समाजाने, बहुजन समाजाचे जे नेते आहेत, सर्व समाजाने त्यांच्यासाठी मदत केली आणि ते प्रचंड मताने निवडून आले. माझ्या नुसार साहेब तुम्हाला किती मतं मिळाली याला महत्व नाही. 2 टर्म आमदार असलेल्या माणसाला पाडून निवडून येणं म्हणजे प्रचंड मताने निवडून येण्यासारखं आहे साहेब. आणि ती ताकद सर्वांच्या प्रेमाने तुम्हाला मिळाली साहेब, आणि ते तुम्ही यश संपादन केलं. आणि तुमची जर वाटचाल बघितली, अनेक जण आपण टीव्ही माध्यम, सोशल मीडिया बघत असाल, यांची वाटचाल बघितली, दोन्ही विधानसभेमध्ये त्यांची जर भाषण साहेबांची बघितली, अनेक जणांनी, महेश खानोलकर असतील तर डॉक्टर लहू सावंत असतील, अनेक जणांनी मला सांगितलं, डॉक्टर अजय सवार असतील, डॉक्टर शंतनू तेंडुलकर असतील, हृदयरोग स्पेशलिस्ट, अनेक जणांनी मला सांगितलं असाच अभ्यासू माणूस त्या विधानसभेत जाणं गरजेचं होतं. आणि तो अभ्यासू माणूस विधानसभेत गेल्यामुळे माणगाव कुडाळ असू दे, मालवण असू दे, ते संपूर्ण दोन्ही तालुक्यातील जे जे प्रश्न असतील ते पुढच्या 5 वर्षात 100% शिल्लक राहणार नाही. आणि त्यामुळे साहेब तुम्हाला या ठिकाणी सांगतो, पुढच्या 5 वर्षात तुम्हाला मतं मागायला जायची काही आवश्यकता नाही साहेब. जी आता तुमच्याकडे लोकांची रीग लागली यायला, ज्या प्रमाणात तुमच्याकडे प्रवेश होतात, लोकांना समजलंय हा काम करणारा माणूस आहे, याच्याच पाठीशी राहायला पाहिजे. बंपतगिरी नाही, दिखावा नाही, देखावेगिरी नाही, चमकेगिरी नाही. जे साहेबांकडे आहे सगळ्याचा सर्वसामान्य मिसळणारा माणूस आहे. लोकांना उगाच वाटायचं राणे साहेब म्हणजे काही.